सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस स्टेशन हद्दीतील पांगरी गावात सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी सोमनाथ दशरथ थोरात वय वर्ष बत्तीस राहणार पंचाळे याची पांगरी येथील रामेश्वर किसन सालके यांच्या राहत्या घरी सात ते आठ जणांनी लाठ्या मारत तसेच टणक हत्याराने मारहाण करीत गंभीर दुखापत केली. परंतु मार असह्य झाल्याने सोमनाथ याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तक्रारदार महिलेने माहिती दिल्यानुसार मयत आणि महिला सालके यांच्या राहत्या घरी भेटले असता सदरील महिलेचा पती व्यंकट रंगनाथ थोरात हे त्यांचे साथीदार बाळासाहेब दत्तू थोरात, शुक्लेश्वर दत्तू थोरात, बाजीराव कचरू थोरात, राजेंद्र कचरू थोरात, हंबीरराव रंगनाथ थोरात, महेश गोपीनाथ थोरात, दीपक सोन्या, बापू शिंदे या आठ जणांनी लाठ्या तसेच टणक हत्याराने सोमनाथला जबर मारहाण केली. त्यानंतर सोमनाथ याला वाबीस पोलीस स्टेशन येथे नेत त्याला गेटवर बसवले. तात्काळ पोलीस हजर झाले. पोलिसांनी रुग्णवाहिका बोलवली असता सोमनाथचा याआधीच जास्त रक्तस्राव झाल्याने तिथेच मृत्यू झाला. सदरील महिलेने वावी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दुसऱ्या दिवशी मयत सोमनाथ थोरात यांच्या नातेवाईकांना ही बाब समजली असता त्यांनी वावी पोलीस स्टेशन गाठले. त्यानंतर सोमनाथच्या बायकोने तिची तक्रार घेण्यासाठी विनंती केली असता पोलिसांनी त्यास टाळाटाळ केल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर नातेवाईकांनी सिन्नर ग्रामीण रुग्णालय गाठत पोलिसांवर आरोप करीत मयत सोमनाथ थोरात याचा अंत्यविधी रुग्णालयाच्या आवारातच करण्याचा घाट घातल्याने वातावरण चिघळले. सोमनाथची बायको, भाऊ, आई याच्या रडण्याच्या किंकाळ्याने नातेवाईकांमध्ये जास्तच रोष पसरला. त्यामुळे प्रकरण हाताबाहेर जात असल्याचे पोलिसांना लक्षात आल्याने त्यांनी लगेचच सिन्नर पोलीस ठाणे, M I D C police Thane येथून वाढीव कुमक बोलवून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. परंतु नातेवाईकांच्या रोषापुढे तेही हतबल झाले. परंतु काही काळाने सदरील प्रकरण सोमनाथच्या बायकोची तक्रार दाखल करण्याचे आश्वासन दिल्याने प्रकरण शांत झाले. त्यानंतर सोमनाथचा मृतदेह श शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालय नाशिक येथे पाठवण्यात आला. या सर्व घडामोडींमुळे सिन्नर ग्रामीण रुग्णालयात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याने खबरदारीची बाब म्हणून पोलिसांनी सी आर पी एफ जवानांना पाचारण केले होते. परंतु प्रकरण त्याआधीच शांत झाले होते. सदरील प्रकरणातील आरोपींना अटक केल्याचे वावी पोलिसांनी सांगितले. पुढील तपास पोलीस निरीक्षक तसेच वावी पोलीस करीत आहेत. डेज न्यूजसाठी संकल्प भालेराव, सिन्नर.
उद्या करायचं काय या पोराचं? माझा नवरा कामावरून टाकला. पोलीस स्टेशनला जाऊन केस घेतली.
काय झालं ते सांग त्यांना.
पोलीस पोलीस स्टेशनला केस काय घेतली नाही?
तू पोलीस स्टेशन गेलती,
गेले होते ते घेतले का?
त्यांनी कारण काय दिलं?
ते काय म्हटले?
केस करेले.
हम्म, कारण काय दिलं? कारण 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 काय सांगितलं नाही का?
आमच्या हद्दीत नाही म्हटले ना,
आमच्या हद्दीत नाही म्हणले.
आणि फिर्यादीने केस दिलेली.
केस दिलेली, त्यांचा काय संबंध केस द्यायचा?
जेव्हा आरोपी आहे त्याचीच बायको फिर्याद देती.
आम्हाला इतकाच निर्णय पाहिजे. हा मावाला काळजाचा तुकडा मिळालाय, मी इडत चालणार आहे.
तुम्ही केस घेतली बरोबर? तुम्ही कोणत्या व्यक्तीची काय केस घेतली? एक मिनिट थांबा रे. एक मिनिट थांबा. कोणत्या व्यक्ती एक जण बोलू द्या रे. तुम्ही त्यांच्या बायको सोडून दिली, दुसरी जागा केस घेतली का तुम्ही? जबाब दिले. थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ज्याच्या बायकोचा ज्या- ज्याचा खून झाला त्यांच्या घरच्यांचा तुम्ही केस घेतली का? तुम्ही त्यांच्याकडे कळवलं का? तुम्ही विचारलं का? अहो, त्याला गोड बोलून नेलं, त्याचा खून केला. तुम्ही याचा विचार केला का? त्याचं उत्तर द्या.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी Nirbhid News.